विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. यामध्ये पहिला क्वेश्चन आहे की सलाते आणि सलानाते हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? यामध्ये प्रथमा, षष्ठी, तृतीया आणि चतुर्थी अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले आहे. प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्यय लागत नाही. षष्ठी विभक्तीमध्ये चा, ची, चे आणि अनेक वचनामध्ये चा, ची, चे आणि च्या हे शब्द प्रत्यय लागतात. त्यानंतर तृतीय विभक्तीमध्ये ने, ई, शी आणि अनेक वचनामध्ये ने, य, शी, ही अशा प्रकारचे शब्द प्रत्यय लागतात. म्हणून या ठिकाणी सलाते, सलानाते हे जे प्रत्यय आहे तर हे प्रत्यय आहे चतुर्थी विभक्तीचे. म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की समानार्थी शब्द ओळखा. आता समानार्थी शब्द ओळखायचा आहे हत्ती. मग हत्तीसाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर हत्तीसाठी समानार्थी शब्द आहे कुंजर, त्यानंतर गज, त्यानंतर नाग, त्यानंतर गजेंद्र, गजेंद्र, त्यानंतर नग. हे जे शब्द आहेत हे शब्द हत्ती या शब्दाशी समानार्थी शब्द आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक जे 3 आहे तर 3 हे याचं उत्तर आहे. हत्ती या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता आहे? तर कुंजर हा शब्द हत्ती या शब्दाशी समानार्थी शब्द आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, वर्गात विनोद नेहमी दांडगाई करतो या वाक्यातील भाववाचक नाम ओळखायचे. एखाद्या घटकाच्या गुणधर्म आणि भावांना दिलेलं नाव म्हणजे भाववाचक नाव. यामध्ये वर्ग आहे का? नाही. विनोद आहे का? नाही. नेहमी आहे का? नाही. म्हणून दांडगाई हे वाक्यातील भाववाचक नाम आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे याचं उत्तर. एखाद्या व्यक्तीला जर नाव दिलं तर ते विशेष नाम असतं. समूहाला दिलेलं नाव हे सामान्य नाम असतं आणि एखाद्या गुणाला दिलेलं नाव, गुणधर्म आणि भावांना दिलेलं नाव हे भाववाचक नाव असतं. म्हणून दांडगाई हे जे नाव आहे भाववाचक नाव आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, जमिनी दोस्त होणे म्हणजे. जमिनी दोस्त होणे म्हणजे काय? तर जमिनी दोस्त होणे म्हणजे संपूर्ण नाश होणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक जे 3 आहे 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खालीलपैकी कोणता वर्ण कंठवर्ण आहे? आता कोणता वर्ण कंठ आहे तर आपल्याला माहिती आहे कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत, ओष्ठ्य.
दंततालव्य, दंतोष्ठ्य, कंठोष्ठ्य अशा प्रकारचे वर्णाचे उच्चारस्थानानुसार प्रकार आहे. मग यामध्ये कंठवर्ण कोणता आहे? तर क गटातली सगळी जी वर्ण आहे ही कंठवर्ण आहे. क, त्यानंतर ख, ग, घ, वाङ्मयातला ग, त्याच्यानंतर ह, त्याच्यानंतर अ आणि आ हे स्वर. म्हणून कंठवर्ण कोणता आहे? तर क हे जे वर्ण आहे, क हा वर्ण कंठवर्ण आहे की ज्याचा उच्चार कंठातून होतो म्हणून कंठवर्ण. तर ऑप्शन नंबर 1 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की एक वचनात व अनेक वचनात सारखीच राहणारी नामांची रूपे कोणती? आता एक वचनामध्ये अनेक वचनामध्ये सारखी राहणारी चार ऑप्शनपैकी कोणतं ऑप्शन हे योग्य आहे? म्हणजे एक वचनात आणि अनेक वचनात ती नामं सारखीच राहतात. तर यामध्ये बघा, धर्म, शाळा, दगड, देव. वचन म्हणजे काय? तर नामाच्या ठिकाणी संख्या सुचविणारा शब्द म्हणजे वचन. म्हणजे एखादी गोष्ट एक वचनामध्ये जर धर्म हे नाव असेल तर अनेक वचनामध्येही धर्म नामाची संख्या वाढणार नाही, आहे तेवढीच आहे असं दाखवले जातं त्यामध्ये. म्हणजे एक वचनात म्हणजे अनेक वचनामध्ये. यामध्ये माहिती बघत असताना समजा आपण म्हणलं पुस्तक आहे, परंतु पुस्तक म्हटल्याच्या नंतर आपण जर एक पुस्तक आहे, परंतु जर अनेक पुस्तकं असेल तर आपण काय म्हणणार? पुस्तके. तसं धर्म, शाळा, दगड, देव, एकवचनी देव, अनेक वचनीही देवच. म्हणून एक वचनात आणि अनेक वचनात सारखीच असणारी जी नामे आहेत तर ही कोणती आहे? तर ते आहे धर्म, शाळा, दगड, देव. ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की केलेले उपकार न जाणणारा, न जाणणारा. मग या ठिकाणी बघा, न जाणणारा म्हटल्याच्या नंतर नच लक्षात ठेवायचं, त्याला म्हणतात कृतघ्न. कृतघ्न, न न जाणणारा म्हणजे कृतघ्न आणि जाणणारा म्हणजे ज्ञ, कृतज्ञ. ज्ञानेश्वराचा ने लक्षात ठेवायचा. म्हणजे कृतज्ञ म्हणजेच काय? तर केलेले उपकार जाणणारा. केलेले उपकार जाणणारा जो व्यक्ती असतो त्याला म्हणतात कृतज्ञ आणि केलेले उपकार न जाणणारा त्याला म्हणतात कृतघ्न. म्हणजे ऑप्शन नंबर जे 2 आहे हे याचं उत्तर आहे, केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ व्यक्त होतो त्याला रिकामी जागा असे म्हणतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला म्हणलेलं आहे. मग या ठिकाणी जो अक्षरांचा समूह आहे, अक्षरांच्या समूहाला काय म्हणतात? तर शब्द म्हणतात. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांचा जर समूह असेल तर त्या अक्षरांच्या समूहाला शब्द असे म्हणतात आणि शब्दांना वाक्यात वापरल्याच्या नंतर पद असे म्हणतात. जर पदांची जर अर्थपूर्ण रचना असेल तर त्याला वाक्य असे म्हणतात. म्हणून ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहातून एक विशिष्ट अर्थ जर व्यक्त होत असेल तर त्याला शब्द असे म्हणतात. ऑप्शन नंबर 3 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की खाली दिलेल्या शब्दांचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. क्षीर, या क्षीर शब्दांचा अर्थ काय आहे? तर क्षीर शब्दांचा अर्थ काय आहे हे बघत असताना क्षीर शब्दाचा अर्थ आहे दुग्ध. त्यानंतर याचाच अर्थ आहे गोरस. त्यानंतर क्षीर शब्दाचाच अर्थ होतो पय. क्षीर शब्दाचाच अर्थ होतो दूध. म्हणजे क्षीर शब्दांचे अर्थ कोणकोणते आहे? क्षीर म्हणजे दुग्ध, क्षीर म्हणजे गोरस, क्षीर म्हणजे पय, क्षीर म्हणजे दूध. दुग्ध, दूध हे क्षीर शब्दाचेच अर्थ आहे. म्हणून खाली दिलेल्या शब्दांचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा म्हणल्याच्या नंतर क्षीर म्हणजेच का? क्षीर म्हणजे दूध, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तर तोंडावाटे निघणारे जे मूलध्वनी आहे त्या मूलध्वनींना आपण या ठिकाणी वर्ण असे म्हणतो. आपल्या तोंडावाटे निघणारे जे मूलध्वनी आहे त्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. म्हणून ऑप्शन नंबर 2 हे याचं उत्तर आहे. अशा प्रकारचे परीक्षेला वारंवार विचारलेली खूप महत्त्वाचे प्रश्न आहे जे आपण स्पष्टीकरणासहित बघत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.